ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आपण सगळेच कधी ना कधी स्वतःच्या मर्यादांपुढे थांबतो, नाही का? असं वाटतं की या पलीकडे काहीतरी आहे, पण तिथपर्यंत पोचायचं कसं? आज आपण याच प्रश्नाचा शोध घेणार आहोत श्रीअरविंद यांच्या विचारांच्या आधारे. ते म्हणतात की केवळ स्वतःच्या प्रयत्नांनी आपण आपल्या मानवी मर्यादांच्या पलीकडे जाऊ शकत नाही. हे ऐकून कदाचित थोडं आश्चर्य वाटेल, पण चला पाहूया यात काय दडले. श्रीअरविंद सांगतात की आपलं मन, आपली ऊर्जा म्हणजे प्राण, आपलं शरीर या सगळ्यांना काही नैसर्गिक मर्यादा आहेत. आपण कितीही प्रयत्न केला, कितीही जोर लावला तरी एका मर्यादेपलीकडे स्वतःहून झेप घेऊ शकत नाही. म्हणजे असं की मानसिक पातळीवरून, म्हणजे मनोमय जीवावरून एकदम अतिमानसिक चैतन्यात उडी मारणं ते शक्य नाही.
बरोबर, अगदी बरोबर. पण यात एक गंमत आहे. जरी आपलं मन स्वतःहून सुपरमेंटल किंवा अतिमानसिक होऊ शकत नसलं तरी ते त्या दिशेने वळू शकतं. श्रीअरविंद याला उन्मुख होणं म्हणतात. म्हणजे आपलं मन त्या उच्चतर शक्तीला, त्या प्रकाशाला, त्या सत्याला आवाहन करू शकतं. जणू काय आपण मदतीसाठी हाक मारतोय की या आणि हे काम करा जे माझ्या आवाक्याबाहेरचं आहे. आणि मग ती अतिमानसिक शक्ती खाली उतरून आपल्या मानसिक पातळीचं रूपांतरण घडवू शकते तिच्या तत्वात.
अच्छा, म्हणजे आपण मदतीसाठी आवाहन करू शकतो, पण मग हे नक्की घडतं कसं? म्हणजे यासाठी काय करावं लागतं?
हो, इथेच समर्पण या संकल्पनेचं महत्त्व येतं. पण हे समर्पण म्हणजे केवळ हार मानणं किंवा निष्क्रिय होणं नव्हे. श्रीअरविंद याला म्हणतात विवेकशील सहमती, कॉन्शियस कन्सेंट आणि जागरूक समर्पण, कॉन्शियस सरेंडर. याचा अर्थ असा की आपण पूर्ण जाणीवेने विचारपूर्वक आपली इच्छा त्या उच्च शक्तीला जोडतो. यामुळे काय होतं की ती शक्ती आपल्या अपूर्ण स्वभावात बदल घडवू शकते, तिच्या सूक्ष्मदृष्टीने आणि तिच्या लवचिक पद्धतीने.
पण हे ऐकायला जेवढं आकर्षक वाटतंय तेवढंच यात धोका पण असू शकतो, नाही का? म्हणजे समजा आपण चुकीच्याच गोष्टीला उच्च शक्ती समजलो तर?
अगदी बरोबर. हा यातला सर्वात मोठा धोका आहे खरं तर. श्रीअरविंद स्पष्ट इशारा देतात की जर या उतरणाऱ्या शक्तीचा वापर आपल्या मानवी मनाने किंवा आपल्या प्राणिक इच्छांनी, म्हणजे आपल्या अहंकारी हेतूंसाठी, स्वतःच्या मर्यादित कल्पनांसाठी किंवा स्वार्थासाठी केला तर मोठे अडथळे येऊ शकतात, दुःख, संघर्ष आणि अगदी पतन किंवा मृत्यूसुद्धा ओढावू शकतो.
कारण आपलं अज्ञानी मन आणि अशुद्ध प्राणशक्ती अदैवी किंवा विरोधी शक्तींना सहज बळी पडू शकतात. आणि सर्वात मोठी चूक म्हणजे याच विरोधी शक्तींना दैवी शक्ती समजण्याची शक्यता असते.
बापरे! मग यातून सुरक्षित मार्ग कोणता? जर धोका इतका मोठा आहे तर समर्पण करायचं तरी कसं?
म्हणूनच श्रीअरविंद म्हणतात की समर्पण हे आंधळं नसावं, ब्लाइंड नसावं आणि निष्क्रिय पण नसावं, म्हणजे पॅसिव्ह होऊन चालणार नाही. ते अत्यंत प्रामाणिक हवं, सजग हवं, अवेअर आणि दक्ष, विजिलंट असायला हवं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते केवळ आणि केवळ त्या एकाच खऱ्या सर्वोच्च शक्तीप्रती असायला हवं, म्हणजे ईश्वराप्रती, इतर कोणाही प्रती नाही. हा मार्ग तेव्हा सोपा, सरळ, जलद आणि सुरक्षित होतो जेव्हा आपलं मन, प्राण आणि शरीर त्या सर्वोच्च शक्तीला ओळखायला शिकतात आणि तिला समर्पित व्हायला शिकतात.
समर्पण करायचं, पण डोळे उघडे ठेवून, सजग राहून. श्रीअरविंद दिव्य मातेप्रती समर्पणाबद्दलही बोलतात. त्याचा नेमका अर्थ काय आहे?
ते म्हणतात की ईश्वराप्रती आणि दिव्य मातेप्रती आत्मसमर्पण हाच एकमेव प्रभावी मार्ग आहे आणि एकमेव सुरक्षित आश्रयस्थान. दिव्य मातेप्रती समर्पणाचा अर्थ असा की आपला संपूर्ण स्वभाव, आपली प्रकृती तिच्या हातातील एक साधन बनते आणि आपला आत्मा तिच्या कुशीतील एका बालकासारखा सुरक्षित होतो. ही एक काय म्हणतात त्याला, विश्वासाची आणि सुरक्षिततेची भावना आहे.
तर या सगळ्या चर्चेचा सार काय निघतो? असं दिसतंय की स्वतःच्या पलीकडे जाण्यासाठी, आपल्या मर्यादा ओलांडण्यासाठी केवळ इच्छाशक्ती किंवा स्वप्रयत्न पुरेसे नाहीत. आपल्याला एका उच्चतर शक्तीच्या मदतीची गरज आहे, हे नक्की. पण ही मदत मिळवण्यासाठी आपल्याला जाणीवपूर्वक, अत्यंत सावधगिरीने आणि केवळ त्या सर्वोच्च शक्तीलाच स्वतःला समर्पित करावं लागेल.
आणि इथेच एक महत्वाचा प्रश्न उरतो मला वाटतं, ज्यावर प्रत्येकाने विचार करायला हवा. जर समर्पण इतकं महत्वाचं आहे, पण त्या चुकीच्या शक्तींना शरण जाण्याचा धोकाही आहे, तर मग ती खरी आणि सर्वोच्च शक्ती कोणती हे ओळखण्यासाठी लागणारी जी सजगता आहे, जी विवेकशक्ती आहे, ती आपण स्वतःमध्ये कशी विकसित करायची? हा खरं तर साधनेचाच एक भाग आहे, नाही का?
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.